जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मराठीच्या नवीन सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. त्या सॉन्गचं नाव आहे दिलावर कोरलय तुझंच नाव. अशा प्रकारे मराठी नवीन सॉन्ग आहे. तर आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून bitmark port link, unshakable port link import करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल मी अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती किंवा पायामध्ये असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आजचा व्हिडिओ प्रिय पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रयोग पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
वळून बघ भाव कोरलय तुझ, कोरलय तुझ.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्टिंग दिलेले आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. समोर तुम्हाला एक ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हिरव्या लेअरमध्ये खाली तुम्हाला इथे दोन ग्रुप दिलेले आहे बघा, एक ग्रुप आणि ग्रुप टू वरती पाहायला मिळत आहे. तर खाली ग्रुप आहे त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत तुम्हाला ग्रुप पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, फोटो ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, कलर फील्डवर क्लिक करून ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल आपले फोटो तर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फोटो प्लसवर क्लिक करून ॲड करायचं आहे. त्यानंतर ते बॅग यायचे. परत मित्रांनो हा ग्रुप तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळेल, तर या तीरवर क्लिक करायचे, परत या तीरवर क्लिक करायचे, म्हणजे सात पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचे आहे. त्यानंतर याला आपल्याला लॉंग प्रेस करायचं आहे आणि इथपर्यंत आपल्याला ते वाढवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे वाढवून घ्यायचं आहे. वाढल्यानंतर मित्रांनो आपल्याला परत बॅग यायचे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपल्या इथपर्यंत आल्यानंतर इथे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट ऑल लेअरवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक हे लेअर अशा प्रकारे वाढवून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे चार इथे फोटो पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, सॉरी मित्रांनो एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि इथे फोटो क्लिक करायचे, कलर फिलवर क्लिक करून आपल्याला इथे दुसरा फोटो इथे ॲड करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे मी हा फोटो इथे ॲड केलेला आहे. तर आपल्याला थोडी बॅग यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून फोटो इथे सेट करून घ्यायचा. फोटो इथे सेट होत नसेल तर त्यानंतर इथे बॅग यायचे.
परत दुसरा ग्रुप आहे, त्यावर क्लिक करायचे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, फोटो क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करून आपला दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो फोटो जे आहे आपल्याला या दुसरी जे ग्रुप आहे त्यावर सुद्धा आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, मी त्यावर क्लिक केलेलं आहे, त्या एडिट ग्रुपवर क्लिक करून हा जो फोटो इथे फास्टमध्ये मी इथे ॲड करून घेतो. तर बघा अशा प्रकारे ॲड करायचं. परत बॅक यायचे, पुन्हा दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे आणि एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, या कलर फिलवर क्लिक करून आपला जो फोटो आहे ते दुसरा फोटो इथे परत इथे ॲड करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे खालच्या साईडला इथे ॲड करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे ॲड झालेला आहे. त्या ॲड झाल्यानंतर हा जो ग्रुप आहे तर हा ग्रुप मित्रांनो आपल्याला असा टिक मार्क करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर इथे थोडे समोर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जो ग्रुप आहे ते वाढून घ्यायचं. बघा अशा प्रकारे वाढलेला आहे. वाढल्यानंतर मित्रांनो आपल्याला हा जो ग्रुप आहे तिथे बॅग येऊन जायचे. बॅग आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ग्रुप पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत बॅग यायचे. बॅग आल्यानंतर हा जो ग्रुप आहे तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जात आहे. पण परत आपल्या एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. एडिट ग्रुपवर क्लिक केल्यानंतर हे जे ग्रुप आहे ते मागच्या साईडला गेलेले आहे, यावर लॉंग प्रेस करायचे आहे आणि हा ग्रुप इथपर्यंत वाढून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर परत बॅग यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर बघा अशा प्रकारे इथे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. त्यानंतर परत मित्रांनो आपल्याला स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि इथून समोर आपल्याला फुल स्क्रीनमध्ये फोटो ॲड करायचा आहे. बघा अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीनवर समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर या तीनवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करत जायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मी तुम्हाला एक टिप्स दिलेली आहे, कोरलं तू तुझंच नाव हे घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे हे जे नाव आहे तर खालच्या साईडला इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे, थोडी बॅग यायचे, ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचं, चौकोनी सेप घ्यायचं आहे, वरती तीन डॉट क्लिक करून stretch to composition area click करायचे आहे, बॉर्डर शॅडो क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अँड क्लिक करून याचा जो कलर आहे ते व्हाईट द्यायचा आहे आणि ते मित्रांनो लेंथ आपल्याला ॲडपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे, बॅग आल्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅग यायची, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मित्रांनो आपलं जे जो तुमच्या चॅनलचा तुम्ही लोगो इथे चॅनलचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट केलेला आहे, तो मी इथे लगेच ॲड करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही बघा इथे खाली फोल्डरमध्ये आहे, ते मी ते लगेच ॲड करून घेतो. तुम्ही स्वतःच नावसुद्धा इथे टाकू शकता. बघा अशा प्रकारे घ्यायचं आहे, मॉन ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओवर लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी बॅग यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे दोन फोटो इफेक्ट पाहायला मिळून जाईल. तर हा जो तिसरा फोटो इथे एक्स्ट्रा दिलेला आहे, ते मित्रांनो आपल्याला तीन म्हणजे दोन फोटो इफेक्ट दिलेला आहे. तर पहिला फोटो जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे, त्यासाठी त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉलर कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क फोटोमध्ये जायचे आहे आणि जो पहिला फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर दुसरा फोटो आपल्याला ते सोडून द्यायचा आहे आणि तिसऱ्या फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे शेवटपर्यंत, फक्त ग्रुपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा नाही. त्यानंतर ते बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला ते कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्याला सेक इफेक्ट पाहायला मिळेल, सॉरी मित्रांनो दोन नंबरचा जो फोटो पाहायला मिळेल त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्ट बघून तीन डॉट बघून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे आणि जे जे फोटो आपण इथे सोडलेले आहेत त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहावं त्यावर क्लिक करायचे आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहावं त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो आपण आता भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.